नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. <clears throat> Solapur जिल्ह्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. दोन दिवसापूर्वी कार्यक्रम जाहीर झालेला आहे. <clears throat> तीन दिवस जवळजवळ अर्ज भरायला शिल्लक आहेत. आपण काँग्रेस पक्षामध्ये जिल्हाध्यक्षपदावर काम करत लोकसभा निवडणुकीमध्ये मोठी आणि उल्लेखनीय कामगिरी केली होती. आता आपण एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केले समजते.
हो, नमस्कार.
काय खुलासा करताल?
हो, मी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये औपचारिक प्रवेश माझा झालेला आहे आणि आता मी काँग्रेस पक्षाचा जे काय माझं काम होतं ते थांबवून मी आता शिवसेना पक्षामध्ये कार्यरत झालो आहे.
शिवसेना पक्षच का निवडला यासाठी तुम्ही?
माझं असं मत आहे, पक्ष हे सत्तेपर्यंत आणि सत्तेच्या माध्यमातून लोकसेवेचं व्रत हाती घेण्यासाठी पक्ष हे माध्यम आहे. त्यामुळं शिवसेनेमध्ये जाण्यासाठी प्रमुख कारण असं आहे की आदरणीय शिवसेना सर्वेसर्वा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व आम्हाला भावलं. शिवसेनेचं हिंदुत्व की जे सर्वसमावेशक हिंदुत्व म्हणून पुढं आलेलं आहे. आदरणीय शिंदे साहेब जे हिंदुत्व जपतात ते शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं हिंदुत्व जपतात, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं हिंदुत्व ते जपतात आणि त्यासाठी आम्ही शिवसेनेत आहोत. शिवसेनेची ध्येय धोरणं, सामान्यांसाठी काम करण्याची पद्धत ही आम्हाला भावली, त्यासाठी आम्ही शिवसेनेबरोबर आहोत. आदरणीय शिंदे साहेबांचा कार्यकर्त्यांना सांभाळणारं नेतृत्व अशी ओळख आहे आणि मलाही त्याची प्रचिती आली जेव्हा मी माझी इच्छा व्यक्त केली की आदरणीय शिंदे साहेबांच्या शिवसेना संघटनेमध्ये समाविष्ट व्हायचं, त्यावेळेस शिंदे साहेबांचा स्वतःहून मला फोन आला. एवढ्या मोठ्या उंचीचा माणूस जेव्हा माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला फोन करतो तेव्हा निश्चित ऊर भरून आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली इथून पुढं शिवसेना संघटन वाढवण्यासाठी कार्यरत राहणार आहोत.
शिवसेना पक्षामध्ये जाऊन जवळजवळ दोन महिन्याचा कालावधी झालेला आहे. त्या शिवसेनेतील पक्षाच्या पदाबाबत किंवा काय एखादी जबाबदारी पक्षाकडून तुम्हाला देण्यात आलेली आहे का? काय चर्चा झालेली आहे का?
हो, निश्चित आदरणीय साहेबांनी पदासंदर्भात चर्चेला आम्हाला मुंबईला बोलवलं होतं, पण मध्येच दरम्यान महानगरपालिकांच्या निवडणुका लागल्या आणि पदाची चर्चा थोडीशी मागे राहिली. पदांची प्रवेशाची औपचारिकता पूर्ण करून घ्या असं साहेबांनी सांगितलं आणि कामाला लागा असं सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी कामाला लागले.
निवडणुकीमध्ये बऱ्याच वर्षापासून जवळजवळ बारा वर्षाचा पेक्षा अधिक काळ झालेला आहे. तुम्ही पूर्ण राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहात, मोठं काम केलेलं आहे, मोठं नाव आहे तुमचं. ह्या भागात तुम्हाला सर्वजण चांगल्या नावाने ओळखतात, कनेक्टिव्हिटी आहे. झेडपी निवडणुकीत संधी मिळणार आहे, उभारणार आहात, उमेदवारी मिळेल?
बरोबर आहे, तुम्ही म्हणताय की नाव चर्चेत आहे नेहमी, पण यावर्षी मी निवडणुकीला इच्छुक तर आहेच, पण आता उमेदवारीची संधी कशी, कुठून, कुठल्या पक्षातून, कुठल्या गटातून मिळते याबाबत अजून थोडंसं काही गोष्टी क्लिअर व्हायच्या आहेत. आम्ही भीमा परिवाराचे सदस्य आहोत. भीमा परिवार हा सर्व पक्षांचा मिळून तयार झालेला भीमा परिवार आहे. मोहोळ तालुक्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत आला आहात की भीमा परिवाराच्या नेतृत्वाखाली, आदरणीय खासदार धनंजय महाडिकांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन निवडणुका लढल्या जायच्या. आता राजकीय परिस्थिती थोडी वेगळी दिसते. वरिष्ठ पातळीवर काय निर्णय होतो आम्ही वाट पाहत आहोत. त्यानुसार पुढील पाऊल आम्ही टाकू आणि लवकरच चित्र स्पष्ट होईल.
या संपूर्ण निवडणुकीमध्ये शेवटचे दोन तीन दिवस अर्ज भरायला शिल्लक राहिले असताना भीमा परिवाराची भूमिका काय आहे याबाबत खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्याशी काय आपलं बोलणं झालेलं आहे का? एखादी बैठक भीमा शेड येथे होणार आहे का?
हा, अशा प्रकारची कार्यकर्ता मेळावा बैठक बोलवण्याचं एक निरोप आम्हाला आदरणीय नेतृत्व खासदार धनंजय महाडिक यांच्याकडून आला आहे. सदरची बैठक लवकरच होईल असं मला वाटतंय आणि त्यामध्ये भीमा परिवाराची आणि आमच्या नेतृत्वाची दिशा आणि भूमिका ठरेल.
संधी मिळेल? खासदार साहेबांकडून संधी मिळेल?
मला विश्वास वाटतो आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेबांना चांगल्या कार्यकर्त्यांची जाण आहे आणि चांगल्या कार्यकर्त्यांना त्यांनी निश्चित संधी मिळेल असं मला वाटतं.
तुम्ही मोठ्या प्रमाणात मोठं काम उभं केलेलं आहे. मोहोळ तालुक्यातच नाही तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात तुमची एक वेगळी ओळख आहे. सर्व नेते मंडळी तुमची कनेक्टिव्हिटी आहे. शिवसेना पक्षामध्ये तुम्ही गेला आहात, शिवसेना पक्षाचं काम करत आहात. शिवसेना पक्षाचे विचार तळागाळातील सर्व जनतेपर्यंत रुजवण्याचं तुम्ही मोठं काम केलेलं आहे. तर या निवडणुकीमध्ये मतदारांपर्यंत जाण्यासाठी कोणती भूमिका घेऊन, काय भूमिका घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत जाणार आहात?
अगदी चांगला प्रश्न विचारलेला आहात. आदरणीय महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेचं काम सुरू केलेलं आहे. शिवसेनेचं मुळात ध्येय मुळातच ध्येय धोरण आहेत ती तळागाळातील सामान्यांसाठी काम करण्याची ध्येय धोरणं आहेत. विशेषतः शिंदे साहेबांचा स्वभाव असा आहे की ते सामान्यांसाठी काम करतात. सी एम या शब्दाची व्याख्या त्यांनी बदलून टाकलेली आहे. सी एम म्हणजे इतके दिवस आम्ही चीफ मिनिस्टर चीफ मिनिस्टर म्हणून आपण उल्लेख करत होतो, पण आदरणीय शिंदे साहेबांनी नाही, ते जेव्हा सी एम म्हणून काम करत होते तेव्हा सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर, पण त्यांनी ती व्याख्या बदलून कॉमन मॅन, सी एम म्हणजे common man working for common man, सामान्य सर्वसामान्य माणूस सर्वसामान्यांसाठी काम करणारा सर्वसामान्य माणूस, अशी सी एम पदाची जेव्हा ओळख त्यांनी निर्माण केली तेव्हा आम्हाला ती आवडली.
D C.
आणि सर्वसामान्यांसाठी काम करणारा स्वभाव, काम करणारं नेतृत्व म्हणून शिंदे साहेबांची ओळख सगळ्यांनी पुढे आलेली पाहिली. लाडक्या बहिणीचं जे ध्येय धोरण आखलं त्याच्यामध्ये सर्वसामान्यांसाठी धोरण काळजीनं आखण्याची त्या त्यांची काळजी दिसून आली. मला वाटतं सर्वसामान्यांसाठी राज्य शासनाचा खजिना खुला करणारा पहिला मुख्यमंत्री म्हणून सी एम साहेबांचं नाव घेता येईल. कारण लाडकी बहीण ही योजना सर्व स्तरातल्या कुटुंबांना अत्यंत उपयोगाची ठरलेली आहे. एक कॉन्स्टंट इन्कम सोर्स ज्याला आपण म्हणतो पगारासारखा, तो आदरणीय शिंदे साहेब निर्माण केला गेला आणि त्या लाडक्या बहिणी बहीण योजनेमधून मिळणाऱ्या पैशांचा सामान्य कुटुंबाला प्रचंड मोठा आधार झाला. आणि याच त्यांच्या नेतृत्व गुणांमुळे आम्हाला शिंदे साहेबांबरोबर राहायचंय. शिंदे साहेबांचं शिंदे साहेबांच्या पक्षाची ध्येयधोरणे आम्हाला जनतेपर्यंत, सामान्य माणसांपर्यंत पोचवायची आहेत आणि त्यासाठी आम्ही येत्या निवडणुकीमध्ये सज्ज झालेलो आहोत.
धन्यवाद सर. <clears throat>